आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. आजच्या अभ्यासामध्ये एक छोटासा अभ्यास करून आपले मान आणि पाठ जे दुखते याच्यासाठी मी तुम्हाला सोपा अभ्यास देणार आहे. आजकाल काय झालेलं आहे, बैठे पद्धती जास्त झाल्यामुळे, मोबाईल बघण्यामुळे, टी व्ही बघण्यामुळे, सतत खुर्चीवरती बसून राहणे, ह्या गोष्टीमुळे काय झालेलं आहे की मान, पाठ, कमरेचा त्रास जास्त वाढलेले आहेत. बऱ्याच जणांना तर खाली वाकता पण येत नाही, उठता पण येत नाही. बऱ्याच वेळेस आपण गोळ्या घेतो, औषधं घेतो, ट्रॅक्शन घेतो, अनेक वेदनाशामक गोळ्या घेत असतो, इंजेक्शन घेत असतो, अशा सर्व गोष्टी आपण करत असतो, तरी पण पाठ आणि कंबर, मान हे मात्र काय राहण्याचं ते काय राहत नाही. थोडं औषधापुरतं राहतं, गोळ्या घेतल्या तेवढं पुरतं राहतं, परत दुखायला लागतं. तर याच्यावर आपल्याला काय करता येईल बरं, कसा अभ्यास करावा लागेल? मग आता योगा म्हणलं की माणसाला सगळे माणसं म्हणतात की आम्हाला सवड नाही, आम्हाला वेळ नाही. मग असं जर सगळं असेल समजा, तर नवीन नवीन जसं जसं जग बदलत चाललेलं आहे त्याप्रमाणे आपण बदलत चाललेलो आहोत. मोबाईल बघायला सुद्धा आपण वेळ देतो, सगळ्या कार्यासाठी वेळ देतो आणि शरीरासाठी योगा अत्यंत चांगला असताना मला वेळ नाही आपण असं म्हणतो, तर हे काही शहाण्या माणसाचं लक्षण नाही. तर जरूर तुम्हाला जर आरोग्य मिळवायचं असेल, शरीर चांगलं ठेवायचं असेल तर वेळ देणं गरजेचं आहे. बिगर वेळ दिल्याशिवाय जगामध्ये कुठलीही गोष्ट होत नाही. हा नियम तुम्ही निसर् नैसर्गिक नियम आहे, तो लक्षात घेतला पाहिजे. तर आता पाहूया बरं आता कंबर आणि पाठ कशी दुरुस्त करायची ते. बघा, एक सोपा अभ्यास आहे, अत्यंत सोपा अभ्यास. तुम्हाला या ठिकाणी धावायचं नाही, पळायचं नाही, कठीण आसनं करायचे नाही, काहीच करायचं नाही. तुम्हाला जशी मांडी येईल तशी मांडी घाला. तुम्हाला पद्मासन येत असेल तर पद्मासन घाला, नसेल तर साधी मांडी घाला, कोणतंही चालेल तुम्हाला, काहीच अडचण नाही. असे साध्या मांडीमध्ये बसा, दोन्ही हात असे गुडघ्यावरती ठेवा. दोन्ही हात गुडघ्यावरती ठेवल्याच्या नंतर सावकाश तुम्हाला असा ताण द्यायचा आहे पाठीमागे. मानेला ताण द्या, पाठीला ताण द्या, कमरेला ताण द्या आणि सावकाश एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा वापस सावकाश वापस या. परत या ठिकाणी दीर्घ श्वास घ्या, सोडा. परत हाच अभ्यास करा. परत आणखीन ताण द्या, मान, पाठ, कंबर. या अभ्यासामुळे थायरॉइडसाठी सुद्धा हा अभ्यास कामाला येतो. मानेत आलेला गॅप, पाठीत आलेला गॅप, कमरेत आलेला गॅप, नस दबलेली, हे सर्व विकार आपल्याला जर टाळायचे असतील तर अभ्यास करणं गरजेचं आहे. गादी बाजूला सरकणे, नस दबणे, जे जे काही प्रॉब्लेम असतील ते सर्व दूर करण्याची शक्ती या अभ्यासामध्ये आहे. तर एकदा करूया आणखीन बघा, चांगला ताण द्या, फार पाठीमागं वाकायची गरज नाही, फक्त ताण आला पाहिजे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. वापस. मग हा अभ्यास किती वेळेस करावा बरं, किंवा किती टाइम करावा, किंवा किती वेळ करावा? तर दिवसातून तुम्हाला दोन वेळेस अभ्यास करायचा आहे. मग या अभ्यास करताना जेवायची गरज आहे का उपाशी असून अभ्यास करायचा? तर हा अभ्यास जेवल्यानंतरही तुम्हाला करायला चालतो. बिगर जेवताना जेवल्या म्हणजे जेवलं तरी चालेल, नाही जेवलं तरी चालेल, तुम्हाला कधीही अभ्यास करायला चालेल. सकाळी नाही झाला संध्याकाळी करा, संध्याकाळी नाही झाला दुपारी करा, कुठल्या का होईना टायमाला तुम्हाला करणं गरजेचं आहे. रोज तुम्ही हा अभ्यास दोन मिनिट करत चला आणि आपल्याला पाठदुखीचा असणारा त्रास, मानदुखीचा असणारा त्रास दूर करा. तर आज आपण इथेच थांबूया. आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया. अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. ओ.